विशेष उपस्थिती असलेले, ज्यांना आपण मावळचे भावी खासदार म्हणून पाहतो ते संजोग वाघेरे पाटील, ज्यांच्यावर मावळची जबाबदारी आहे ते समन्वयक केसरीनाथजी पाटील, गौतमजी चाबुकस्वार, सचिनजी भोसले, शैलेशजी मोहिते पाटील, विशेष उपस्थिती युवा सेनेच्या सोशल मीडियाच्या पद मला माहित नाही, अयोध्या पोळ, मी नाव मला माहिती आहे, तुमचं जबाबदारी माहित नाही. आणि आमच्या शहर संघटिका अनिताताई तुतारे, वैशालीताई मराठे, सर्व उपस्थित शिवसेनेचे पदाधिकारी, काय राहिलं हा चला. आणि विशेष आभार मनियार आपले मानतो, कारण युवा सेनेची बैठक असो किंवा शिवसेनेची बैठक असो, एवढ्या मोठ्या संख्येने मुस्लिम तरुण बैठकीला उपस्थित असण्याची किंबहुना ही शहरातली पहिलीच वेळ असेल. त्यामुळे आपल्या सर्व तरुण मित्रांचं सुद्धा या ठिकाणी स्वागत. मला आपल्याला सांगायला अभिमान किंवा हरकत नाही की बाळासाहेब कधी धर्म जात मानत नव्हते, त्यांच्याकडे फक्त देशावर प्रेम ही एकच अट होती. आणि त्यामुळं आपल्या सर्वांचं देखील या युवा सेनेच्या मेळाव्याला निश्चितपणे स्वागत करतो. जास्त काही बोलणार नाही कारण सगळेच वक्ते वेगवेगळे मुद्दे मांडतायत. मला फक्त आपल्या युवा सैनिकांना सांगायचं की हे युवा सेनेमध्ये आपण प्रवेश करतात, एका या युवा सेनेचं नेतृत्व जे करतात ते युवा सेनेचे प्रमुख आदित्यजी ठाकरे हे महाराष्ट्राचेच नाही देशाचे युथ आयकॉन आहेत आणि एक विजन असलेला एक तरुण यंग लीडर. आणि आपण जर सतत पोल्स पाहिले तर त्यांची तरुणाईची त्यांना मोठ्या प्रमाणात पसंती आहे. आणि अशा एका तरुण आणि पुढे विजन असलेला आणि एक पुढे मोठं राजकीय भविष्य असलेल्या एका युवा नेत्याच्या संघटनेमध्ये आपण प्रवेश करीत आहात. शिवसेना आणि महाराष्ट्र हे तर एक समीकरण आहे आणि आगामी काळामध्ये आपण पाहाल की येणाऱ्या ज्या निवडणुका आहेत, मग ती देशाची असेल नाही तर महाराष्ट्राची, शिवसेना हा महाराष्ट्रातला नंबर 1 पक्ष झाल्याशिवाय राहणार नाही. आणि मित्रांनो, या दोन्ही निवडणुकांच्या माध्यमातून जनतेच्या मनातला जो मुख्यमंत्री आहे ते आपले पक्षप्रमुख माननीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांना आपल्या सर्वांना परत एकदा मुख्यमंत्री करायचंय या महाराष्ट्रात, आणि त्यासाठी सुद्धा आपण सगळ्यांनी संघटित होणं आवश्यक आहे.
आपण सगळे युवा म्हणून काम करत असताना बहुतेक सगळ्यांचे मला वाटतं पहिलीच पदनियुक्ती असेल. आपण तरुण आहात. युवा संघटना ही राजकारणाची कार्यशाळा आहे आणि आपण सर्वांनी राजकारणातलं आपलं पहिलं पाऊल उचललेलं आहे. मी आपणाला सांगणार आहे की राजकारणाचा या निवडणुकीच्या निमित्तानं योगायोग बघा की आपण लोकसभेच्या निवडणुकीला सामोरं जातोय आणि या निमित्तानं आपल्या पदांची नियुक्ती होतीये. आपण सर्वांनी हिरिरीने याच्यात सहभाग घ्यायचा आहे. जी काही जबाबदारी आपल्यावर दिली जाईल ती जबाबदारी आपण समर्थपणे पेलायची आहे, त्यासाठी वेळ द्यायचा आहे. शेवटी आपल्याला आपण एक लक्षात ठेवलं पाहिजे की जे तरुण करू शकतात ना ते भले भले करू शकत नाही. या जगामध्ये जेवढ्या क्रांत्या झाल्या त्या सगळ्या तरुणांनी घडवलेल्या आहेत. कारण तरुणाईमध्ये एक जोश असतो आणि त्यांना ते जर एका विचाराने झपाटले तर परिणामांची काळजी न करता ते मैदानात उतरतात. तो जोश आणि ती हिंमत आपल्यामध्ये निश्चितपणे आली पाहिजे, कारण आपण शिवसेनेच्या वाघाच्या संघटनेत आपण आज प्रवेश करतोय आणि आपली पदावर नियुक्ती होते. आगामी निवडणुकीच्या काळामध्ये आपल्या समोर आव्हान आहे ते एका गद्दाराला आपण घरी बसवायचं आहे आणि जी खरी शिवसेना आहे त्या शिवसेनेचा खासदार या मावळमधून निवडून देण्याचं काम आणि ते भेट आपल्याला माननीय पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांना द्यायची आहे आणि आगामी काळामध्ये त्यासाठी आपण सर्वांनी काम करायचं. युवा सेनेच्या माध्यमातून काम करत असताना जी काही जबाबदारी असेल, प्रचाराची असेल, सोशल मीडियाच्या माध्यमातून असेल, आपण सर्वांनी अभ्यासपूर्वक आणि पक्षाची भूमिका जाणून घेऊन त्या बाबतीत सजग राहायला पाहिजे. विशेषतः सोशल मीडियावर माननीय संजोग भाऊ वाघेरे पाटील असतील, त्यांच्या फेसबुक पेजला आपण सर्वांनी लाईक करायचंय, त्यांच्या सोशल मीडिया हँडल्सला आपण फॉलो करायचंय. या मावळच्या लोकसभेच्या रणसंग्रामामध्ये त्यांच्या बाजूनं कौल देण्यासाठी जनतेला आव्हान करण्याचं काम आपल्या माध्यमातून झालं पाहिजे. ही सगळी जबाबदारी आपण निश्चितपणे कराल आणि युवा सेनेच्या माध्यमातून पुढेही देखील आपण कार्यरत राहाल अशा शुभेच्छा या पदनियुक्तीच्या निमित्ताने देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.